या नियोजकीला पैसा महाविकास आघाडीच्या वशील नियोजन करणारे अवेदार शिव समेश बाबे श्री दत्ता भैरत श्री चैन्य गंगेकर सर्व देवशी अश्वा अश्विनी कदम

काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सगळ्या पक्षांचे पदाधिकारी आणि त्यासारख्यानं अशा कार्यक्रमाच्यासाठी अभ्यास हाच बंद वगैरे मी सुरुवातीला एक शिवसेना मुद्दा करतोय आणि ती फक्त इच्छाच नाही महाराष्ट्रामध्ये कुठेही नियोजित असो साधून कालिका असो राष्ट वादय केले त्याच्यामुळं ज्या हिंसूनं आपण एकत्र आलो त्या हिंसूला एक स्वतःचा धक्का बसला जातो आज आपण इथे एकत्र निवडणुकीच्यासाठी देशाच्या निवडणुकीला गेलो होत त्या निवडणुकीला दास असताना अभांचा विचार केला आणि घडलं असं होतं की देशाचे प्रधानमंत्री देशाच्या कानाकोश्यात जाऊन चारशे जागाच्या संबंधीचा आग्रह अशी छिकाणी मांडत होते अनेकांना आश्चर्य असते की देश चालवायचे असते पार्लमेंटचं काम चालू ठेवायचं असेल तर तीनशेच्या आसपास सुद्धा खासदार असते तरी सहज काम करता येतं ऐ असोसें नरसिंह यांच्या नेसूचा खालचा संस्था संसं वंशीं रांदवी सर्वसं संस्थे होत आणि त्यावेळा आमर पंचायत कन्ने सत्य सुंदर दिसत होते सही नरसिंह यांच्या नेसूचा खालचा संस्था स्वास्थ्य देशाचा कारण तुलसी डॉक्टर वंदन सिंहांच्या नेसूचा खालचा स्वच्छ भगवत सुरुवातीला आम्हाला नव्हतं विचारांची मदत घेतली आणि फार स्वच्छ सरकार चालवलं हा सगळा अनुभव असला असे प्रधानमंत्री चर्चेचा आग्रह करतात त्याच्यावरती काय विचार आहे हे स्वच्छ करत नाही आम्ही लोकांनी ठरवलं त वञे खरगे जा नतवाद बसक बोले सोनिया गांधी हज़र हुते राहुल गांधी हज़र हुते मी सव हज़र हुतो दिल्ली ते मुख्यमती अरविंदजरीवाल हुजे तमिलनाडू मुख्यमंत्री शिर सी आय शिरपीएम सगळ्या राष्ट्रीय पक्षाचे प्रमुख पदा होते आणि आम्ही या विषयाशी चर्चा केली आणि त्यावेळेला एका नेत्याने विचार मांडले ते मानले सरकारांना सा स्वच्छ सांगितले की ज्या वर्षी चारशे जागेचा आग्रह आहे हे अर्थ स्वच्छ आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली तिच्याशी किंवा करण्याचा दाम हा राज्यकर्त्यांचा आहे आणि त्यातून ही घटना वाचवायची असेल तिच्यावर काही बदलाव करण्याचा व्हायचं हा वेळी थांबवायचा असेल तर उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण एकत्र गेलं पाहिजे आणि अनेक ठिकाणी आम्ही एकत्र गेलो मला आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही एकत्र जायचा निकाल घेतला काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी पक्ष असेल उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेनेचा पक्ष असेल अन्य सरकारी असेल आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी एकत्रित निवडणूक लढवली आणि शिक्षा काय दिसलं पाच वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकसभेची निवडणूक लढलो काँग्रेसला फक्त एक जागावलं आहे राष्ट्रवादीला फक्त चार जागा मिळाल्या इतकी आमची कठीण स्थिती होती पण आम्ही एकत्रित जायचा निकाल घेऊन महाराष्ट्राच्या लोकसभेची निवडणूक लढायचा निर्णय घेतला त्यावेळेला महाराष्ट्राच्या जनतेनं आम्हाला तीस जागा दिल्या आणि महाराष्ट्राच्या जनतेची शक्ती पाचिमा महाविकास आघाडी यांना आहे ह्या भागाचा इतिहास त्यांनी करायचा आज विधानसभेची निवडणूक आली आणि या विधानसभेच्या निवडणुकीने सब आम्हाला सगळ्यांचा प्रयत्न आहे की हे राज्य महाविकास हाताच्या राज्यात यावं त्याचं नेतृत्व सगळ्यांनी एकत्र बसून निर्णय घेऊन हे करावं आणि त्या दृष्टिकोनातून आज आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरून ठिकठिकाणी निवडणुकीच्या सभा करतोय आज ज्या एकंदर सभा आम्ही ठिकठिकाणी करतोय त्याच्यामध्ये सर्व पक्षाचे महत्त्वाचे नेते आहेत हल्ली गेले काही दिवस कोकणामध्ये ठाकरे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सहकारीने मोठा दौरा केला काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नाना पटोले विजय तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन एक नवीन वातावरण तयार करण्यात व्हायचं त्यांनी केलं आणि ती अर्ज करता येईल मी स्वतःसुद्धा गेले काही दिवस विजयवामध्ये गेलो मराठवाडामध्ये गेलो खानदेशामध्ये गेलो महाराष्ट्राच्या काही भागामध्ये माझे देऊन चालू आहे आणि आम्ही मानतो काय लोकांना लोकांना आम्ही एकच सांगतोय हे राज्य एकत्रित ठेवायचं असेल तर या सगळ्या महाविकास आघाडीच्या लोकांना एकत्रित केल्याचं राहणार आहे था। हे सरकार आज सत्तेचा गैरवापर करतं काही प्रश्न मांडून लोकांच्यामध्ये एक गुणगुळा करण्याच्याबद्दलचा प्रयत्न करतात त्यांनी काही योजना जाहीर केल्या त्यांनी जाहीर केलं की महिलांच्यासाठी लाडकी बहीण त्यासाठी आम्ही पंधराशे रुपये दिला पंधराशे रुपये द्यायचा निकाल घेतला आम्हा कुणाशी तक्रार नाही तुम्ही पैसे द्यायचे द्या तर आम्हा लोकांचं म्हणणं दुसरं आहे की तुम्ही या लाडक्या वहिनीला अस्थसाहाय्य करायचं म्हणतात आमच्या सगळ्यांचा आग्रह ते अर्थ सहाय्य करायला अंशी सत्ता नाही पण आज अवश्र आहे त्या वरच्या महिलेला स्त्रियांना रक्षण करायची संरक्षण करायची आज ज्यांच्या हातामध्ये स्वतः आहे त्यांच्या या युती युतीसारखाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलांच्यावरचे अत्याचार वाढले या सगळ्या काळामध्ये दोन वर्षात महाराष्ट्रामध्ये सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांच्या अत्याचार झाल्याच्या पोलीस स्टेशनला नोंद आहेत सदुसष्ट झाल्या दर तासाला पाच महिलांच्या अत्याचाराच्या तक्रारी पोलीस स्टेशनला येतात आणि राज्यामध्ये आज चौसष्ट हजार महिला आणि मुली वेभर आहेत गृहमंत्री फडणवीस त्यांच्या नागूर शहरामध्ये तेरा हजार मुली आणि महिला बेफत आहे एकीकडे लाडकी बहिणी आणि दुसऱ्या बाजूंना शक्र वगैरे हो आज कुठे गेल्यात त्याचा फर्चा लागत नाही त्यांचे घरला उच्चत आहेत आणि अशा प्रकारचं राजकारण आजचे राज्य करते करत आहे अशा अनेक गोष्टी सांगता येतील शेतकऱ्यांच्याबद्दल सांगता येतील दरजारी उत्पन्नाचं सांगता येईल आज काही देशामध्ये हजारो लोकांचं संपर्क देशाचं जनतेचं मृत्येचं जे दुःख आहे ते घालवण्याचा फायदा कष्ट कर करून या देशाच्या शेतकऱ्यांनी केला पण हे सरकार जे आहे व्यस्त सरकार जे आहे त्यांनी या शेतकऱ्यांच्याकडे दुर्व्यक्त केली के एका बाजूला महिलांनी अस्वस्था केल्या आणि असं जे आकडेवारी आलेली आहे ती आकडेवारी असं सांगते की या सरकारच्या कालखंडामध्ये वीस हजारपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली सहा महिन्यामध्ये तब्बल बाराशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि जीवन संपलं या गोष्टी सतत होत आहेत महिला असेच नाही शेतकरी अस्वस्थ आहे तेव्हा माणसाच्यामध्ये अस्वस्थता आहे आज अनेक ठिकाणी शैक्षणिक संस्था काँग्रेसच्या राजूतीमध्ये शिक्षणाचा विस्तार केला मुलांनी शिक्षण देण्याच्यासाठी अनेक सुविधा केल्या हजारो लाखो मुलं शिकली पुन्हा शहर विद्याच्या बाहेर गेले हजारो विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण पण शिकल्याच्या नंतर पुन्हा काय आज नोकरी सारखा महत्त्वाचा प्रश्न हा गंभीर झालेला आहे आणखी असं दिसतंय की मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत त्यांच्यामध्ये एक प्रकारची निराशा होते आणि त्या सगळ्या गोष्टीची किंमत त्या कुटुंबांना द्यावी लागते आज ही स्थिती या ठिकाणी आहे संत सभा महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते देशाला एक दिशा त्यांनी दिली त्यांच्या नंतरच्या काळामध्ये प्रसंतराव नायकांनी दिली अनेकांनी दिली आणि या सगळ्याचा भरणार हा हे राज्य देशामध्ये क्रमांक एकचं राज्य आज भाजपची सत्ता आहे तो एक नंबर महाराष्ट्राचा गेला आणि महाराष्ट्र आज अकराव्या नंबरवर होतो या महाराष्ट्राची प्रगती करण्याच्या बदल जी भावन साखळी गेली होती तोच महाराष्ट्र आज आपल्याला हे बघायला मिळत आहे की त्याची अदोगती होती आणि म्हणून चौ बाजूने या राज्याचं जे नुकसान करत आहे लोकांचं जीवन उद्ध्वस्त करत आहे महत्वाच्या भरसाची सोडून करत नाही त्यांच्या हातामध्ये सत्ता द्यायची का हा निकाल आपल्याला घ्यायचा आहे आणि महाराष्ट्राचं हित करायचं असेल दफल करायचं असेल तर काय वाचालचं किंवा देऊ भाजप आणि त्यांच्या सरकारांना आम्ही येते देणार नाही आणि पुन्हा एकदा चव्हाण साहेबांच्या काळाचा गौरवशाली महाराष्ट्र ही महाराष्ट्राची स्थिती तयार कशी होईल याची आम्ही काळजी घेऊ त्या कामाच्यासाठी किंवा सगळ्यांची साथ पाहिजे त्यावरच महाविकास आघाडीचे जे आहे कुठल्या हाताची निशाने असते कुठे अन्य निशाणे असते त्या सगळ्या निशाने विकास महाविकास आघाडीच्या आहे त्या नजेसमोर सेवा त्याच्यासाठी कष्ट करा तो विचार सेवा सांगा आणि अश्चारसारखेला आपल्या माणसाचा शिक्का त्याच्यासमोरचं वचन दाबून त्यांना या देश राज्याचा कारभार करायला संधी द्या ही विनंती करतो आणि आणखी एक सभा असल्यामुळे अधिक या ठिकाणी न बोलता श्री खरगे आम्हा सगळ्यांचे राज्यसभेचे नेते आणि सरकारी यांच्यासोबत दिर्ग व्यक्त करतो आणि हुशार कामाला जायला आम्ही परवानगी घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद पवार साहेब